काय रे ढमुल्या, या ढमुला ना गोड आहे खायचे असलं का मम्मा ए मम्मा कडत हा तू बाहेर गेला होता ना, कस काय मध्ये आला?
बाहेर बाहेर.
गोला नाही ओट्यावर बसून नाही ना तू. हा आता झोप लागली का? आता भोपा लागली, भोपा डमुल्याला, माझ्या भोपा लागली का बाई डमुल्याला? झोपा झोपा ग डमुलं, माझं डमुलं लय हुशार डमुलं आहे. आमच्या डमुल्याने एकदा काय केलं होतं, माऊ 2 महिन्याचीच होती, तर अचानक माऊ 2-3 दिवस गायब झाले. थांब ना डमू, थांब. तर आम्ही खूप शोधत होतो की माऊ कुठं गेली, आणि बबू बघायचा की घरात माऊ नाही आहे आल्यानंतर. मग त्यांनी काय केलं, आमच्या माऊला आहे ना शोधूनच आणलं. म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांनी आणली होती माऊला, पण आम्हाला काही कळलंच नाही. रात्रीच्या टायमाला 12-1ला आणलं होतं. तो म्हणजे असा रात्री तर कधीच येत नाही, पण त्या दिवशी तो आला माऊला घेऊन, पण आम्हाला काही कळलं नाही माऊची याच्या संग. तो खूप गागायचा, दरवाजा उघडा उघडा. मग आम्ही उघडला, मग तो घरात आला. घरात पण खूप गागायला लागला. आम्ही म्हटलं हा असं काय गागतोय आज? तर तो म्हणत होता आम्हाला की माऊ बाहेर आहे, तर तुम्ही माऊला घरात घ्या. पण म्हटलं याला बाहेर जायचं असेल, खाल्लं पिल्लं बाहेर जायचं असेल. मग आम्ही दरवाजा उघडला आणि मग तो बाहेर गेला. त्या माऊला मग तो कुठं घेऊन गेला काय गेला. मग दिवसभर कुठं होती आणि काय होती. मग अजून तिसऱ्या दिवशी रात्री घेऊन आला. मग तेव्हा बी किती 2 का 3 वाजले होते तेव्हा घेऊन आला होता रात्री. तेव्हा बी दरवाजात इतका गागायचा, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा. हा मग आम्ही दरवाजा उघडला आणि गागत गागत घरात घुसला. खूप इतका गजारा करायचा, इतका म्याव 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 म्याव, आणि दरवाजाकडं तोंड करायचा. आणि ती माऊ 2 महिन्याचीच होती आणि घाबरायची, ती काय मध्ये येत नव्हती. मग सासूबाई बाहेर होत्या, मग सासूबाईनं बघितली ती माऊ, म्हणे माऊ आली माऊ आली. मग म्हटलं बापरे, म्हटलं तो काल पण असाच गागायचा, म्हणजे काल पण घेऊन आला होता तो माऊ, पण आपलं लक्ष नाही. आणि आज पण तो माऊला घेऊन आला, त्याला पण माऊशिवाय करमत नव्हतं. आणि आम्ही माऊ गेल्यानंतर खूप नाराज होतो की एवढी एवढी 2 महिन्याची आमची माऊ कुठं गेली असेल, काय गेली असेल. खूप जीवच लागत नव्हता आमचा. मग जेव्हा बब्बूनी माऊ आणली तेव्हा आमच्या जीवात जीव आला. तर आम्ही देवाला नवसं पण करायचो. तर मी अशीच शेतात बसले आणि अशी पाहत होते, इकून येईल माऊ का तिकून येईल, बब्बूनी तरी आणली पाहिजे आमची माऊ, बब्बू संग आली पाहिजे आमची माऊ. तर खरंच आमचा बब्बू घेऊन आला आमच्या माऊला. हुशार बब्बू आहे आमच्या, है ना बब्बू? <laughs> डमुल्या बब्बू आहे ना, डमुल्या. हा, हुशार आहे ना तू? हुशार आहे ना? <laughs> पाहतो लय भारी, <laughs> पाहतो लय भारी. हा डमुल्या, जायचे खाली, खाली जायचे तुला, जा.